आज आपण गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त बनवलेली ही नैवेद्याची थाळी आहे. मस्त असा ठेचा बनवलेला आहे, आंबाड्याची भाजी सोबतच बनवलेलं आहे ते म्हणजे पिठलं आणि मस्त असा रव्याचा गोड शिरा बनवलेला आहे आणि ज्वारीची भाकरी टम्म फुगलेली असे सगळे पदार्थ आहेत. तर ज्वारीची भाकरी तर नक्की हवी. नक्की तुम्ही सुद्धा महाराजांसाठी अशा पद्धतीची थाळी बनवून बघा. कशी बनवली रेसिपी लास्टपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. गणगण गणात होते. तुम्ही म्हणाल अशी का बरं म्हणते, कारण आजची रेसिपी खूप स्पेशल आहे. गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त प्रसादाची थाळी बनवणार आहे. अगदी गजानन महाराजांना जे आवडणारे पदार्थ आहे सर्व आपण ह्या थाळीमध्ये बनवलेले आहे. अगदी आंबाड्याची भाजी, पिठलं बनवलेलं आहे, ज्वारीची भाकरी, मिरचीचा ठेचा आणि सोबत आपण गोड शिरा सुद्धा बनवलेला आहे. तर नक्की ही रेसिपी बनवून बघा. मग वेळ न घालवता आपण गजानन महाराजांच्या प्रसादाची थाळी कशी बनवायची ती पाहूया. पहिली आपण आंबाड्याची भाजी कशी बनवायची ते बघूया. आंबाड्याची चिरलेली भाजी एक कपभर घेतलेली आहे. पहिली मी निवडून घेतली, त्यानंतर स्वच्छ धुतली आणि मग चिरून घेतलेली आहे आणि 1 चमचाभर तांदळाची कणी घेतलेली आहे. आता मिक्स करून घेऊया. आता शिजण्यासाठी आपल्याला खूप याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, फक्त शिजण्यापुरतं म्हणतात ना अंगापुरतं पाणी टाकायचं, तर तेवढंच मी पाणी टाकलेलं आहे. आता कुकरमध्ये मी शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये 1 ते 1.5 इंच पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये एखादी जाळी ठेवायची आणि कुकर काळा होऊ नये म्हणून एखादी लिंबूची फोड टाकून घ्यायची. जो आपण आता कुकरच्या डब्यामध्ये भाजी घेतलेली आहे त्या कुकरचा डबा या कुकरमध्ये ठेवायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. आणि तुम्ही एकत्र पण असं हे सगळं शिजवू शकता, पण मी चणा डाळ जी आहे ती अगदी 2 चमचे घेतलेले आहे आणि 2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे मी वेगळं शिजवून घेणार आहे. याच्यामध्ये थोडंसं फक्त पाणी ओतून घेणार आहे. त्या डब्यावरती ठेवायचं. मिक्स केलं की काय होतं, पालेभाजी आपल्याला घोटता येत नाही, म्हणून थोडंसं पाणी ओतून वेगळं शिजवून घ्यायचं. आता झाकण लावूया आणि याच्या 3 शिट्ट्या करून घेऊया. शेंगदाणे आणि चणा डाळ मी 2 तास अगोदर भिजवून घेतलेली होती, त्यामुळे कुकरला पटकन शिजते. आता आपण ठेचा बनवून घेऊया. त्यासाठी 10 ते 12 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत, मोडून घेतल्यामुळे पटकन भाजल्या जातात. आता तव्यामध्ये भाजून घेऊया. अर्धा चमचा तेल घेतलेला आहे. मिरच्या डाग पडेपर्यंत भाजून घेऊया. मिरच्याही आपण डाग पडेपर्यंत भाजून घेतल्या. आता याच्यामध्ये आपण लसूण पाकळ्या ॲड करणार आहे. कधी पण ठेच्याला लसूण पाकळ्या थोड्या जास्तच घालायच्या. 10 ते 12 पाकळ्या मी लसूण घेतलेला आहे. आता भाजून घेऊया. मिरच्या आणि लसूण दोन्ही भाजून झालेलं आहे. याच्यामध्ये आता अर्धा चमचा जिरे ॲड करायचे. जिरे लास्टला टाकायचे, कधी पण अगोदर टाकले की जळून जातात, म्हणून सगळ्यात लास्टला भाजून झाले की मग जिरे ॲड करायचे आणि गॅस बंद करायचा, म्हणजे जेणेकरून जिरे आपले जळणार नाही आहेत.
हे मिरच्या गरम असतानाच आपल्याला ठेचा ठेचून घ्यायचा आहे. गरम गरम असल्यामुळे पटापट ठेचला जातो. मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेते, इव्हन तुम्ही तव्यामध्ये सुद्धा गरम गरम असताना छोट्याशा खलबत्त्याने ठेचून घेऊ शकता. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाका. हवं असेल तर तुम्ही शेंगदाणे टाकू शकता, कोथिंबीर पण ॲड करू शकता, पण मी सिम्पलमध्येच ठेचा बनवणार आहे. तुम्ही नक्की अशा पद्धतीचा ठेचा बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. ठेचा मस्त गरमागरम आता ठेचून झालेला आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपला ठेचा बनवेपर्यंत कुकरच्या शिट्ट्याही झाल्या आणि कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण कुकर खोलून बघूया. बघा, शेंगदाणे डाळसुद्धा छान शिजलेली आहे आणि आपली आंबाड्याची भाजीसुद्धा मस्त शिजलेली आहे. आता ही जी भाजी आहे ती आपल्याला घोटून घ्यायची आहे. मी डाळ आणि शेंगदाणे याच्यामध्ये ॲड का नाही केले, कारण घोटताना आपल्याला व्यवस्थित पालेभाजी घोटता येत नाही, म्हणून मी वेगवेगळं शिजवून घेतलेलं आहे. पण वेगळं आपल्याला वेळ द्यावा लागला नाही, एका त्या 3 शिट्ट्यामध्ये हे दोन्ही पदार्थ आपले शिजलेले आहेत. ही भाजी थोडी दाटसर व्हावी किंवा मिळून यावी म्हणून याच्यामध्ये चणा डाळीचं पीठ घेतलं. 1 चमचाभर चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाणी टाकू आणि याची पेस्ट तयार करून घेऊ. डायरेक्ट पण तुम्ही ह्या भाजीमध्ये ॲड करू शकता, पण जेणेकरून त्याच्या गाठी वगैरे होऊ नये म्हणून मी याची पेस्ट तयार करून मग याच्यामध्ये ॲड करणार आहे. आता मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये आपल्याला शिजलेली चणा डाळ आणि शेंगदाणे पण ॲड करून घ्यायचे आहेत. आता डायरेक्ट आपण फोडणी देऊन घेणार आहे. फोडणीसाठी काय करायचं, 3 ते 4 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाले की पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घ्यायचे आणि ते मी लसूण पाकळ्या 6 ते 7 आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या जाडसर अशा वाटून घेतलेल्या आहेत, ते आपण ॲड करूया आणि तेलामध्ये भाजून घेऊया. मिरचीचे जे प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. कोणाला तिखट खूप आवडतं किंवा कमी आवडतं त्याप्रमाणे प्रमाण घ्या. पाव चमचा हळद घ्यायची आणि तेलामध्ये भाजून घ्यायची. तेलामध्ये सगळे मसाले भाजून झालेले आहेत. आता आपण जी शिजलेली पालेभाजी आहे ती आता आपण ॲड करून घेऊया. शेंगदाणे डाळ पण ॲड करायची. आता मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करून झाले की याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि खळखळून याला आता उकळी येऊ द्यायचे. खूप पातळ पण बनवायची नाही, तुम्हाला भाकरीबरोबर खाता येईल अशा पद्धतीने भाजी बनवून घ्यायची. भाजीलाही आता खळखळून उकळी आलेली आहे. आता गॅस स्लो करायचा. स्लो गॅसवरती 5 ते 10 मिनटं ही भाजी मस्त शिजू द्यायची. भाजी 5 ते 10 मिनटं मस्त शिजवून घेतलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तयार झाली आपली मस्त अशी आंबाड्याची भाजी. आता आपण पिठलं कसं बनवायचं ते बघूया.
1 ते 2 चमचे तेल घेतलेलं आहे. कडकडीत गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घ्यायचे, तडतडून द्यायचे. आणि याच्यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या आणि हिरवी मिरची मी वाटून घेतलेली आहे. लसूण पाकळ्या 4 ते 5, हिरव्या मिरच्या 3 ते 4 घेतलेल्या आहेत. आवडीनुसार मिरच्यांचे प्रमाण घेऊ शकता. मसाला तेलामध्ये मस्त भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो आपण भाजून घेऊया.
पिठलं बनवायचं म्हटले की आपल्याला लागणार आहे ते म्हणजे बेसन. मी ते 2 टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊन याची पेस्ट तयार करणार आहे. डायरेक्ट तुम्ही बनवू शकता तसं, पण इथे आपल्या गाठी वगैरे होऊ नये म्हणून मी अगोदर याची पेस्ट तयार करून घेते, जेणेकरून सगळ्या गाठी मोडल्या जातात. आपण साईडला आता ठेवून देऊया आणि पुढचं साहित्य ॲड करूया. मसाला तर सगळा मस्त भाजून झालेला आहे. याच्यामध्ये हळद टाकायची. मी पाव चमचा हळद घेतलेली आहे. मिक्स करून घेऊया तेलामध्ये. आता याच्यामध्ये तुम्हाला गरजेनुसार पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला पिठलं किती बनवायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही पाण्याचं प्रमाण ॲड करा. मी ते 1 ते 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. खळखळून उकळी आली की म्हणजे आपण बेसनची पेस्ट तयार करून घेतली त्याच्यामध्ये ॲड करूया आणि मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घ्यायचं, ते मिक्स करायचं आणि स्लो गॅसवरती पिठलं छान शिजवून घ्यायचं. पिठलं शिजलं की नाही कसं ओळखायचं? पिठलं जसं शिजेल ना तसं ह्या पिठाला छान अशी शाईन येते. बघा अशा पद्धतीने हे पिठलं छान शिजलेलं आहे. आपण स्लो गॅसवरती पिठलं मस्त शिजवून घेतलं. आता याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची. कोथिंबीर पण भरपूर टाका, खूप छान लागते. आता मिक्स करून घ्यायचं. बघा मस्त असं आपलं पिठलं तयार झालेलं आहे. ज्वारीच्या भाकरीबरोबर गरमागरम मस्त लागतं. आता आपण शिरा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी ते 1 चमचाभर तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी मी फक्त बारीक रवा घेतलेला आहे. त्याचा मी आज शिरा बनवणार आहे, अगदी गजानन महाराजांच्या आवडीचा. रवासुद्धा मस्त भाजून झालेला आहे. आता पाणी ॲड करूया. अर्धी वाटी घेतलेली होती, मी 1 वाटीभर पाणी घेतलेलं आहे. आता मस्त मिक्स करून घ्यायचं आणि स्लो गॅसवरती हा रवा मस्त शिजवून घ्यायचा आहे. पाव चमचा वेलची पावडर घेतलेली आहे, मिक्स करून घ्यायची आणि झाकण ठेवून शिजवून घेऊया. आपण झाकण ठेवून हा रवा मस्त शिजवून घेतलेला आहे, पण आपण याच्यामध्ये साखर ॲड केलेली नव्हती. आता छान मस्त शिजलेला आहे. आता अजून पुढे जाऊन सुद्धा शिजणार आहे. तर याच्यामध्ये आपण आता साखर ॲड करायची आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी ते अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. जेवढा रवा घेतला होता तेवढी साखर घेतलेली आहे. आता मिक्स करून घ्यायचं, पण स्लो गॅसवर ही सगळी प्रोसेस करून घ्यायची, कारण साखरेने अजून पाणी सुटतं, त्यामुळे रवा अजून शिजणार आहे. आणि आपल्याला आजचा जो शिरा एकदम मऊसूत शिरा बनवतोय, त्यामुळे मी असं थोडासा ओलसर बनवणार आहे. झाकण ठेवून आपण हा रवा मस्त शिजवून घेतलेला आहे. बघा किती रवा छान झालेला आहे, मस्तच एकदम मऊसूत, एकदम स्मेल तर इतका छान येतोय. मस्त अशी तुपातला शिरा पण बनवलेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपण ज्वारीची भाकरी कशी बनवायची ते बघूया. 2 भाकरीचं पीठ मी मळत आहे. आता तुम्हाला केवढी भाकरी बनवायची तसं तुम्ही पिठाचं प्रमाण घेऊ शकता. थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि पीठ मस्त मळून घ्यायचं आहे.
मला ज्या आकाराची भाकरी बनवायची आहे त्या आकाराचा मी गोळा घेतलेला आहे. आता गोळा तयार करून झाला. नेहमी आता आपल्याला ताटात किंवा परातीत भाकरी बनवताय तर नेहमी गोळ्याच्या खाली सुद्धा आपल्याला ताटामध्ये पहिले पीठ टाकून घ्यायचं आणि जो आपण गोळा तयार केलेला आहे त्याच्यावर सुद्धा पीठ टाकायचं आणि हाताला पण थोडंसं पीठ लावायचं आणि भाकरी थापून घ्यायची. कधी पण नेहमी भाकरी पातळ थापायची, म्हणजे चवीला तर खाऊशी वाटतात, अगदी एक नाही एकच्या ऐवजी दोन पण खाणार, पण जाडवाली भाकरी असलं तर एकसुद्धा नको वाटतं. आता ही भाकरी मस्त थापून झालेली आहे, आता भाजून घेऊया. भाकरी थापून आता तयार झालेली आहे. गॅसवरती मी ऑलरेडी तवा गरम करायला ठेवलेला होता. तवा चांगला तापला की मग याच्यामध्ये भाकरी टाकून घ्यायची. आता पाणी लावून घेऊया आणि थोडंसं पाणी सुकलं की मग पलटी करून घ्यायची. आता पलटी करून घेऊया. तवा चांगला तापला असला की भाकरी पचते पण चांगली आणि फुलते पण मस्त. आता त्या बाजूने सुद्धा चांगली भाजून घ्यायची. तर पण आपण दुसरी भाकरी सुद्धा आता थापून ठेवलेली आहे. साईडच्या ज्या कडा आहेत त्या अशा फिरवून फिरवून भाजून घ्यायच्या. एक तर तुम्ही तव्यामध्ये भाजा किंवा गॅसवर पण भाजून घेऊ शकता. मी तव्यामध्ये भाजून घेते. मस्त आपली टम्म फुगलेली भाकरी तयार झालेली आहे. बघा किती मस्त अशी छान फुगते. तर अशा पद्धतीची भाकरी बनवून बघा. तयार झाली आपली ज्वारीची भाकरी. आता साईडने आपण कडा ज्या आहे त्या अशा असं वाटतात की जरा कच्च्या वाटतात, तर मस्त अशी फिरवून फिरवून भाजून घ्यायचं. आता तयार झाली भाकरी, आपण काढून घेऊया. आता नैवेद्याची थाळी बनवून घेऊया. आपली गजानन महाराजांची ही नैवेद्य थाळी तयार झालेली आहे. पिठलं, आंबाड्याची भाजी, गोडमध्ये आपण शिरा तयार केलेला आहे, भातसुद्धा बनवून घेतलेला आहे आणि हिरव्या मिरचीचा झणझणीत ठेचासुद्धा तयार केलेला आहे. तोंडी लावण्यासाठी मस्त असा कांदासुद्धा घेतलेला आहे आणि गरमागरम ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. तर नक्की तुम्ही सुद्धा महाराजांसाठी अशा पद्धतीची थाळी बनवून बघा.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची गजानन महाराजांच्या प्रसादाची थाळी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशीच एखादी छानशी आणि वेगळी रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.